जय भीम, जय शिवराय, नमस्कार. वैशाली व्लॉगमध्ये सर्वांचे स्वागत आहे, welcome. आणि आज आपण काय बघायचं म्हटलं, चला आता आपण एकटं बनवण्यापेक्षा जरा फॅमिलीसोबत बोलून बनवलं तर कंटाळा पण येत नाही. आणि आपण जे काय बनवणार आहे ते फॅमिली पण बघणार आणि आपण जे काय खाणार आहे ते फॅमिली पण खाणार. म्हटलं चला आपण फॅमिलीसोबत गप्पा मारत मारत थोडं काहीतरी आज वेगळं बनवूया. तर बघा, मी कमेंट करून छान छान कमेंट्स करा आणि सांगा ओके कसं झालं आहे ते. आणि बघा आता मी काय दाखवते. हे बनवणार आहे मी आज थालीपीठ. तर थालीपीठासाठी ना हे मी ज्वारीचं पीठ आहे, हे 1.5 वाटी ज्वारीचं पीठ मी घेतलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये टाकणार आहे तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ मी 1 वाटी असं टाकणार आहे त्याच्यामध्ये. अजून बघा त्याच्यामध्ये टाकणार आहे हे गव्हाचं पीठ. आता आपल्याकडे भाजणी अवेलेबल नसेल, आता कसं भाजणी नसेल तर आपण मग कसं थालीपीठ बनवणार नाही का? मग कोणाकोणाला असा प्रश्न पडतो की आता कसं थालीपीठ बनवायचं, कारण भाजणी केलेली नाही आहे. म्हणूनसाठी आपल्याला हे झटपट होणारं थालीपीठ. मग हे टाकायचं आहे गव्हाचं पीठ, हे गव्हाचं पीठ. आणि हे आहे 2 चमचे असं बेसन चण्याचं पीठ, हे पण मी याच्यामध्ये टाकून घेणार आहे. आणि हे सगळं झालं. आणि आपण बघा आता हे काय काय टाकणार आहे याच्यामध्ये, थालीपीठ बनवणार आहे मी. तर काय काय बघा, हे आहे भोपळा, ही आहे काकडी, आणि हे आहे आपलं गाजर, ही आहे कोथिंबीर, आणि हे आहे बीट. हे बीटाचा किस करून घेतलेला. आणि हे आहे आपलं थोडंसं आंबटपणा असा म्हणून थोडंसं लिंबू. आता हे आपण सगळं याच्यामध्ये टाकून घेऊया. लिंबू थोडंसं चटपटीतपणा यावा म्हणून हे थोडंसं लिंबू टाकणार आहे मी. अर्धा लिंबूचा रस टाकणार आहे, जास्त आंबट पण नको आपल्याला. त्यामुळं तुम्हाला तुमच्या आवडीनुसार जसं नाही का आंबट पाहिजे तसं तुम्ही टाकू शकता, पण आमच्याकडे जास्त आंबट नाही चालत किंवा आवडत नाही, म्हणूनसाठी मी फक्त अर्धच लिंबू टाकलेला आहे. नंतर आपल्याला काय टाकायचं आहे तर तुम्हाला सांगते. ही आहे हळद, ही आहे लाल तिखट, हे आहे आलं मिरची लसणाचा ठेचा, हा आहे थोडासा ओवा, आणि हा आहे आपला गोडा मसाला, घरचा मसाला, आणि हे आहे मीठ. आता हे आपण सर्व पदार्थ आहेत, जर सगळे मसाले आहेत ते आपण टाकणार आहोत आपल्या ह्या मिश्रणामध्ये. टाकले आपल्या ह्या सगळं मिश्रण आहे हे सगळं पिठांचं, तर त्याच्यामध्ये आपण टाकणार. हे आपलं टाकलेलं आहे. आणि आपण टाकायचं त्याच्यामध्ये अगदी थोडंसं तेल. बघा मी 1-2 चमचे याच्यामध्ये तेल टाकलंय. ओके. आणि आपल्याला हे पूर्णपणे आता एकत्र करून घ्यायचं आहे, असं पूर्ण मिक्स करायचं.
असं मिक्स केलं का बघा झालं की नाही. आता हे मिक्स झालं. आता हे काय आता थंड आहे, त्यामुळे आपण हाताने सुद्धा करू शकतो, असं काही नाही. हे झालं तर मस्तपैकी आपण याच्यामध्ये असं अशा बांगड्या मागे सारायच्या, मस्तपैकी याच्यामध्ये असं पाणी टाकायचं आणि खस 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 असं मळून घ्यायचं. बघू शकता आपलं इथं पीठ मळून झालेलं आहे. तर आपण करणार आहोत थालीपीठ. तर बघूया आता आपण आता थालीपीठ हे करूया. तर हे मी हा माझा थालीपीठाचाच रुमाल आहे, याच्यावर मी कायम थालीपीठ याच्यावरच करते आणि आमच्या घरासारखे घारगे थालीपीठ चालूच असतं, त्यामुळे हे मी हे स्पेशल रुमाल त्याच्यासाठी ठेवलेला आहे. तर आपण हे करूया. आता मी हे करते, पाणी याच्यावर टाकून घेते, भरपूर असं पाणी टाकायचं याच्यावर आणि असं थालीपीठ हे करते मी. हे थापायचं थालीपीठ असं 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 गोल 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 हाताला चिकटायला लागलं की आपण थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आणि मस्त असं हे थालीपीठ असं छानसं गोल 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 थापून घ्यायचं. असं मुलं खात नाहीत ना, हे छोट्या छोट्या मुलं ज्यांच्या घरामध्ये छोटी मुलं आहेत का नाही त्यांच्यासाठी हे एकदम परफेक्ट, कारण मुलं भाज्या वगैरे खातच नाहीत, मुलांना भाज्या वगैरे आवडतच नाही, त्यामुळं हे असं करून द्यायचं, चटपटीत जातं. आणि बघा आता मी ह्याला ना होल पाडते का, तर होल पाडलं की आपण असं टाकतो ना, आणि मग याच्यावर असं थोडंसं मी तव्यावर तेल टाकून घेते. मी तवा तापायला अगोदरच ठेवलेला आहे, तर मी तव्यावर घेते थोडंसं तेल टाकून आणि आपला तवा पण तापलेला आहे चांगला. तर मी याच्यामध्ये असं मस्त थालीपीठ टाकून घेणार आहे. आणि पटापट पटापट या, ज्यांना ज्यांना हवं आहे त्यांनी पटकन यायचं, थालीपीठ खायचं. आणि वाव, बघा आता आपलं थालीपीठ तयार आहे. आणि बघू शकता तुम्ही, दिसतंय का तुम्हाला बघा. हां, आता असं याच्यात हे होल आहे की नाही, याच्यामध्ये असं तेल सोडायचं. तुमच्या आवडीनुसार, तुम्हाला तेल आवडत असेल, तूप आवडत असेल तर तुम्ही ते हे करू शकता. आम्हाला तूप आवडत नाही, त्यामुळं आम्ही तेलच वापरते मी तरी. आणि बघा मस्तपैकी असं ह्याचं थालीपीठ असं हे चांगलं भाजून निघतं. बघा कसं आहे आपलं थालीपीठ, आहे की नाही झणझणीत. आणि थालीपीठ कसं वाटलं मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि कोणाकोणाला आवडलं, कोणाकोणाला नाही आवडलं मला कमेंट्स करून सांगा. टेस्ट कशी झाली आणि कसं नाही. ओके, आणि नक्की सांगा कमेंट करून मला कसं वाटलं थालीपीठ. समजलं? Okay, bye bye, good night, see you. आणि थालीपीठ कसं वाटलं हे मला कमेंट करून नक्की सांगा. Bye bye. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.
थालीपीठ असं बनवून झालेलं आहे, तर कसं वाटलं सांगा मला थालीपीठ. कोणाकोणाला आवडलं थालीपीठ सांगा, नक्कीच सांगा कमेंट करून.